आज मी तुमच्यासोबत एक असं ज्यूस शेअर करणार आहे जे लिव्हर पूर्णपणे डॅमेज असेल ना तरीही ते चांगलं करण्यास मदत होती. त्यानंतर जर हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम असेल हार्ट अटॅकचा प्रॉब्लेम असेल तर तोही कमी होतो. त्यानंतर ब्लड शुगर असेल तर तीही मर्यादेमध्ये राहते. तर असे सगळ्याच रोज रोगावर अप्रतिम उपाय आहे. तर चला सुरू करूयात आपण रेसिपी. नक्कीच करून पहा. महिन्यातून दोन वेळेस म्हणजेच पंधरा दिवसा पंधरा दिवसातून एक वेळेस प्यायचे, महिन्यातून दोन वेळेस प्यायचे. तर बघा, तर नक्कीच तुम्हाला मदत होईल. करून पहा. केल्याच्यानंतर कमेंट करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात. सुरुवातीला आपल्याला पुदिना व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. बघा, त्यानंतर मी पानं काढलेले आहेत त्याचे, जेवढे पाहिजे तेवढे पानं घेतलेले आहेत बघा मी. त्यानंतर आपल्याला खलबत्ता व्यवस्थित धुवून घ्यायचे, कारण आधी जर काय कुटलेला असेल तर त्याचा स्मेल येऊ शकतो, तर त्यामुळे व्यवस्थित धुवून घ्या आणि त्यानंतर आपण कुटून घ्यायचे. तर जेवढे पानं घ्यायचे तुम्हाला एवढे पानं घ्यायचे की त्याचा आपल्याला दोन चमच ज्यूस निघाला पाहिजे आणि आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचं नाही आहे, तर खलबत्त्यामध्येच कूट करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपण लिंबू व्यवस्थित मळू हे करून घेऊया, माचून घेऊया, कारण आपल्याला याचा रस काढायचा आहे. तर लिंबाचा रस आपल्याला एक चमच पाहिजे आहे. तर बघा व्यवस्थित असं करून घ्या, ज्यामुळं ते लिंबाचा रस निघेल. त्यानंतर बघा मी किती बारीक केलेलं आहे. अशा पद्धतीनं बारीक करायचं ज्यामुळे त्याचं पाणी निघालं पाहिजे, रस निघाला पाहिजे. तर चहा गाळणी घ्या आणि त्यानंतर आपल्याला हे बघा असं त्यात टाकून कूट केलेलं असं प्रेस करून घ्यायचे. दोन चमच, एक चमच झाला, हे दुसरा चमच, तर दोन चमच काढलेला आहे मी रस. बिलकुल पाण्याचा यूज करायचा नाही आहे, फक्त आणि फक्त रस घ्यायचा आहे बघा. आणि काचेचा ग्लास पाहिजे, काचेच्या ग्लासामध्ये तुम्हाला दोन चमच टाकले मी बघा. आणि त्यानंतर आपल्याला बिया न येऊ देता एक चमच घ्यायचा आहे लिंबाचा रस. बिलकुल बी येऊ द्यायचं नाही, आले असतील तर काढून, हे बघा मी काढून टाकत आहे. एक चमच घ्यायचा लिंबाचा रस आणि तो मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित. कसल्याही प्रकारचा रोग होणार नाही, झाला असेल तरी पूर्णपणे कमी होऊन जाईल. बघा व्यवस्थित मिक्स करून घ्या. कोणतीही आपण सिगरेट ओढल्यामुळं किंवा प्रदूषण कोणतेही असेल तर कमी होतं. त्यानंतर बघा ब्लॅक साल्ट टाकलेला आहे मी, हे बघा ब्लॅक साल्ट जे आपण काळं मीठ म्हणतो ना, तर ते टाकलेलं आहे एक चुटकी यामध्ये. आणि त्यानंतर पाणी टाकायचे ग्लास भरून बघा. तर या पद्धतीनं नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडेल म्हणण्यापेक्षा आरोग्यासाठी खूप रामबाण उपाय आहे, नक्कीच करून पहा आणि कमेंट करायला विसरू नका. आणखी एक गोष्ट आहे, हे आपल्याला मॉर्निंगला प्यायचं आहे तोंड धुतल्या धुतल्या आणि दोन तास जेवण करायचं नाही आहे, हे लक्षात ठेवा. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, मला सपोर्ट नक्की करा आणि अशाच युनिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात पुन्हा. Thank you.